सोलापूर शहर वाहतूक शाखेकडून शहरातील मोठ्या आवाजात बुलेट मिरवणाऱ्या बुलेट राजांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांची हुज्जत घालणाऱ्यांनाही पोलिसी खाक्या दाखवल्या आहेत.
मागील अनेक महिन्यांपासून सोलापूर शहर वाहतूक शाखेकडून टुकार दुचाकीस्वारांवर कारवाई केली जाते. सोमवारी सकाळच्या सत्रात सात रस्ता परिसरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट राजांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यावेळी मोहिमेसंदर्भात अधिक माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली.
ऑपरेशन क्लीन या अंतर्गत शहरामध्ये जे सायलेन्सर बुलेट आहेत, अनलिगल सायलेन्सर, तर त्यावरती धडक मोहीम चालू आहे चालू आहे. साधारणतः आम्ही गेल्या तीन दिवसामध्ये दीडशे सायलेन्सरवरती कारवाई केलेली आहे. जाग्यावरतीच ऑन the spot silencer काढून घेत आहोत आणि ऑन the spot त्याचं चलनही भरून घेत आहोत, जेणेकरून शहरामध्ये शांतता राहावी. विनाकारण कर्कश हॉर्न, सायलेन्सचा सायलेन्सचा कर कर्क हॉर्न, त्यामुळे सातत्यानं अर्ज प्राप्त होत होते. त्या अर्जाच्या अनुषंगाने माननीय सी पी सरांनी सूचना दिल्या की कोणतेही विदाऊट बुलेट, म्हणजे अनलिगल बुलेट शहरामध्ये गाडी फिरता कामा नये. तर त्यांच्या आदेशाच्या अनुषंगाने गेल्या तीन दिवसामध्ये दीडशे सायलेन्सर आम्ही जागेवरती जमा केलेले आहेत. यापुढेही कडक मोहीम चालूच राहणार आहे. तर
चलन किती कापला जातो?
एक साय इनलिगल सायलेन्सरचं चलन हे एक हजार रुपये कापलं जातं. त्याचबरोबर जे त्याच्यावरचे नाव नावं आलेले जातात, पैलवान, सरकार असे वेगवेगळे नावं, तर त्या अनुषंगाने त्याचे एक पाचशे रुपये फाईन, असं दीड हजार रुपये चलन या ठिकाणी आकारलं जातं. आणि
कर्णकर्कश आवाज तसेच मोबाईल टॉकिंग आणि फॅन्सी नंबर तसेच अन्य गुन्ह्यातील कारवाई ठराविक कालावधीसाठी न करता ती कारवाई अव्याहतपणे चालू ठेवण्याची मागणी सुजाण सोलापूरकरांमधून दबक्या आवाजात होत आहे.